नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर आज आलेले आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, संकट, अडथळे दूर करण्यासाठी या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा अवश्य करावी. तर आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा या सर्व नष्ट होऊन घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होईल, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत आणि त्यांची जर आपण मनापासून पूजा सेवा केली, मनोभावी पूजा केली तर नक्कीच त्या ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, संकट, अडथळे दूर करतात. संकष्ट चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्यामुळेच आपण या दिवशी असे काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तर आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर या उपायासाठी एक दिवा घ्यायचा आहे, एक पंती घ्यायची आहे, मातीची घ्या किंवा कोणतीही पंती घ्या, थोडीशी मोठी आपल्याला घ्यायची आहे किंवा एक प्लेट घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला अखंड थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला एक खोबऱ्याची वाटी किंवा एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. सुकलेल्या सुकलेल्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा त्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याची जी पांढरी बाजू आहे तर ती वरच्या बाजूने येईल याप्रमाणे आपल्याला ही वाटी आपल्याला तांदळावरती ठेवायची आहे. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीवर आपल्याला भीमसेनी कापूर किंवा साधा कापराच्या दोन वड्या आपल्याला त्यावरती ठेवायच्या आहे. त्यानंतर अखंड लवंग दोन आपल्याला त्यावरती ठेवायचे आहे, जे खराब झालेले नसावे, चांगले लवंग आपल्याला घ्यायचे आहे. त्यासोबतच दोन अखंड चांगली वेलची आपल्याला घ्यायची आहे आणि ती देखील आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीवर ठेवायची आहे. तर हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीवरती आपल्याला एक ते दोन थेंब तूप असेल तर तो अवश्य टाका. तूप हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्याच्या वासाने देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्यामुळे थोडासा तूप असेल तर तो देखील तुम्ही त्यावरती टाका. त्यानंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करा. तुम्हाला जितका जमेल तितका तुम्ही करू शकता, एकशे आठ वेळा किंवा जो कापूर तुम्ही जाळलेला आहे तर तो कापूर जळेपर्यंत तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर ती पंती उचलून आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायची आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर आपल्याला फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे आणि तो परत ती पंती उचलून आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे. आणि ते शांत झाल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती राख आपल्याला एखाद्या झाडाजवळ टाकायची आहे. झाडाच्या मुळाजवळ तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, खूप प्रयत्न केले, खूप उपाय केले, पण ती इच्छा तुमची काही पूर्ण होत नाही, तर त्यासाठी यश मिळण्यासाठी ज्यावेळी तुम्ही हा दिवा प्रज्वलित हा उपाय कराल तर तो उपाय करताना आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला पेनाने, लाल पेनाने किंवा कुंकवाने तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे, एका शब्दामध्ये लिहायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही कापूर जाळाल, देवघरासमोर जाळाल, तेव्हा हे तमालपत्र देखील आपल्याला त्यासोबत जाळायचं आहे आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण करून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते तमालपत्र देखील त्या कापुरासोबत आपल्याला जाळायचं आहे. तर असं केल्याने तुमची जी इच्छा असेल, जी इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होते आणि आर्थिक चणचण असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, कष्ट मेहनत करून देखील पैसा हवा तसा येत नसेल तर त्यासाठी रोज संध्याकाळी दोन कापूर आणि दोन अखंड लवंगा घरामध्ये जाळाव्या. तर असं आपल्याला पंचेजी पंचेचाळीस दिवस रोज संध्याकाळी कंटिन्यू करायचं आहे. रोज संध्याकाळी दोन कापूर आणि दोन लवंगा घरामध्ये जाळायचे आहे. तर असं पंचेचाळीस दिवस करायचं आहे आपल्याला हा उपाय. तर यामुळे ज्या आपल्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील, आर्थिक परिस्थिती सुधारेल. तर अवश्य तुम्ही आज संकष्ट चतुर्थीला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.